माया ममता विकली आहे पैशाच्या दारी, माया ममता विकली आहे पैशाच्या दारी. नात्यांची ही चिता भडकते जळते अंधारी. दुजा धनावर कुणी बांधतो स्वप्नांचे मले, कुणा स्मरते बालपणीचे चंदनी घरटे. दुजा धनावर कुणी बांधतो स्वप्नांचे मले, कुणा स्मरते बालपणीचे चंदनी घरटे. लोभा कारण दैत्य जागतो होतो विकारी, नात्यांची ही चिता भडकते जळते अंधारी. ज्या हातांच्या हिंदोळ्यावर बालपणीचे स्वप्न झुले, त्या हातांनी स्वार्थासाठी जहराचे भरले प्याले. ज्या हातांच्या हिंदोळ्यावर बालपणीचे स्वप्न झुले, त्या हातांनी स्वार्थासाठी जहराचे भरले प्याले. मोहाच्या दंशाने होते प्रेम ही विषारी, नात्यांची ही चिता भडकते जळते अंधारी.
हा, बस. अरे जेवताना पण तलवार बराबर होय.
सवयीच झालंय आके आता.
हा जेव.
वा वा वा. आके,
हा
कितीतरी सालानंतर तुझ्या हातचं खाणार बघ आज.
होय.
तुला आठवतं लहानपणी तू मला घास भरवायचीस, आता मी तुला घास भरवणार.
नको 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 नको.
का ग
अरे लहानांनी मोठ्याला घास नाही भरवायचा.
असं म्हणतीस?
हा वय.
हरकत नाही, मग तू मला घास भरव.
अरे असं काय करतो लहान लेकरागत?
तू मला घास भरव नाही तर मी जेवणारच नाही.
अरे पर
आके, तुझ्या मोर कितीही मी शेत आणल्या तरी मी मोठा थोडीच होणार आहे. हे बघ, तू मला नाही भरवलं ना तर माझा आज उपास, मी जेवणारच नाही. हा.
बरं बाबा, एवढं केलं, आता हे पण मलाच करावं लागणार आहे. बरं बाबा घे.
आके आके मी मी इतके साल आलो नाही, तू तू समजा ना तिकटावर काढला वाटतं.
अरे असल बाबा, अरे तुला बघितल्यापासून माझं चित्तच नाही बघ थाऱ्यावर. माझ्या हातनं दोन वेळा तिखट पडलं असल.
नाही अक्के, नुसतं तिखटच नाही, तू आणखी काय काय घातलंस लक्षात आलंय माझ्या.
आणि आणि
आणि आणि आणि माया घातलीस. अगं अगं इतकी वर्षाची साचलेली माया तू वतलीस त्याच्यात. त्या माया पुढं तिकटच ते काय.
वय
अके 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 काय घातलंयस काय तू ह्याच्यात? अगदी आतड ओढायला लागलं का अक्के? जाड व्हायला लागलं कशाला? अक्के काय घातलंयस काय तू ह्याच्यात?
मी घातलं जाली, मी घातलं, मी जाली, मी घातलं मी.
चांडाळने चांडाळने घात केला तू माझा. आये आये.